खाली जर मान काय
बारक्या हो.
Hello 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 hello
नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे मा बरे राहा आणि माझे व्हिडिओ बघत आहे. तर मी मधुर आणि Madhur Jadhav blog या यूट्यूब चॅनल तुमचा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर गेले दोन दिवस ब्लॉग कमीच जाता, म्हणजे का असं दाखवण्यासारखं नाही, माझं रुटीन रोजचा सेमच असा, त्यामुळे काय विशेष असं काय जाणार नाही. तर बघूया आता चाय पिते मस्त की, आणि काय मोबाईलात व्हिडिओ बघित बघित दिवस घालवायचे, मोबाईलच बघित. तर बघूया मासेवाले व्लॉग आहे, मासे मासे म्हणून आरडता आणि परी त्यासाठी हातपाय तोंड धुता, म्हणजे आत्ता उठला ना. तर चला तर मग चाय पिऊया. आज बघू शकतात आभाळ पूर्ण साफ, ऊन पडला, सूर्य ऊन पडला मस्त सगळ्या सगळ्यांनी कपडे वाळत घातले. आणि हड्डा दिले वाईज व्हिडिओ अपलोड करतो होतो. आज काय इतकं मोठं नाही व्हिडिओ, बारकोचा, त्याच्यामुळे काय इसर जाता म्हटलं ह्या रेंजमध्ये बाहेर जायची गरज नाही. काल परड्यात ती कारली आणली, त्याची कारल्याची भाजी परत तुझी दाखव कसली भाजी.
चाल्याची
अगं उलटतंय
लेट होतो मी.
तुझं पाणी घे आणि तिथेच ठेव दादाजवळ.
तर मंडळी जरा मूड खराब होतो म्हणून परड्यात येऊन बसलेलो आहे. तर आज पंधरा जून म्हणजे शाळेचो पहिला दिवस, तर ह्याच दिवशी आमची शाळा सुरू जाता म्हणजे जाय होती. पण आता कसा शाळा नाही, कॉलेज नाही, त्यामुळे आठवणी आता म्हणजे शाळेतले खूप आठवणी असतात बरेच लोकांचे, माझेसुद्धा तसे खूप असतात आठवणी. पण आता खूप म्हणजे असं वाटतं की परत शाळेत बसल्या बरं होईल, म्हणजे बालपण देगा देवा तशातलं या झाला. तर आज खूप जणांची शाळा चालू झाली, आमची पण झाली असती जर आम्ही शाळेत असतो तर. तर चला तुम्ही दीपक काय आता कॉलेजला गेलो आज, त्याचं कॉलेज थोडे ॲडमिशन घेतलं ना बाहेर.
आतून आतून मला पाडली.
बरं येऊ
मी घेतो की एक तुझ्या वडापाव
वाटून आणले आणि तू असं
तसं नाही
आतून आणल्या ना वडापाव.
नाही तसे आतून आणली वडापाव नाही
वडापाव कसा खातात दाखव.
असं केक कापल्यासारखा
मग काय करायचं?
काय यायचे त्याबरोबर
इंस्टावर व्हिडिओ म्हणजे रील्स अपलोड करूसाठी सर थांबलेलं आहे. सर अशी रेंज येतात बाहेर उंच असं सर ठिकाण आणि मस्तपैकी असं वातावरण झालं. थांबून तुमका दाखवते. बघू शकतात ढग कसे जातात ह्या वाटेक वाऱ्याच्या दिशेन. आणि पाऊस तर आज नाही याचा. आणि पावसात आरडणारे ते किड कोणी किडे आरडतात ना ते पण आरडतात. तर म्हणजे तुम्ही इंस्टावर मागं फॉलो करून तर करून घ्या. मस्त मस्त रील्स मी इंस्टावर शेअर करत असते आणि ते का पण नक्की फॉलो करा. चला तर मग.
दीदींच्या किंचित यातच हाय तुझ्या आता गेलं.
परी काय करते?
कपडे धुलोय.
कुठे आहेत कपडे?
ये
ए मोडशील ते. गाणं म्हण बघ्या.
एक गाय एक गाय माझ्या वल्यात माझ्या वल्यात दूध आणतो, दिल्लीत घालतो, दिल्लीच्या पगाराला की बालच खावणतो बालच खावणतो, दिल्लीच्या पगार येऊच नाही. झालं की मग गाणं झालं झालं गाणं. आता काय म्हणू? पतका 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 नाचले तुझी पिल्ल सातले, ए सातात नाही एक मेल चड्डीत घालून नेल. आता तर टाकले.
भाजी करूया उद्या. कबाड जाऊन केला नदी.
शिजवून ठेवशील.
शिजवून ठेवूया आणि भाजी करून खाऊया. भाजी नाही.
कशी घालायचे? कशी घालायचं शिजवून?
काय शिजवायला मग करायचं. जीव काले
तर मंडळी कोटराने आल्यामुळे परी बघू शकता जेवण टाकून पाहता.
उठत गेला.
जेव जेव ते नाही तुला काय करणार.
जे होते घालतो अंगावर मस्त फायदा तो.
मी नाही खात.
हॅलो झालं अंगार हॅलो काय जेव जेव ते ते नाही खाणार.
खायची का नाही? अंको.
ए खातो.
आवडले तर लाईक करा, मित्रांना तुमच्या शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटाया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.